बीडमध्ये मोठा राजकीय भूकंप झाला आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणातून आधीच गाजलेल्या या जिल्ह्यात आता आणखी एक धक्कादायक खुलासा समोर आला आहे. आमदार सुरेश धस यांनी आपल्या हत्येचा कट रचला जात असल्याचा गंभीर आरोप केला आहे. विशेष म्हणजे हा कट कुण्या स्थानिक गटाकडून नव्हे, तर थेट कुख्यात गँगस्टर लॉरेन्स बिष्णोईच्या टोळीमार्फत रचला जात असल्याचा दावा केला जात आहे. पण नेमकं हे कसं आणि का घडतंय, नेमकं काय आहे सुरेश धस व लॉरेन्स बिष्णोई प्रकरण, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. बीडच्या राजकारणाला वेगळं वळण देणारं हे प्रकरण संतोष देशमुख यांच्या हत्येपासून सुरू झालं. या हत्येनंतर सुरेश धस आक्रमक झाले आणि त्यांनी या प्रकरणात थेट धनंजय मुंडेंवर आरोप केले. त्यानंतर घडामोडी वेगानं घडल्या. धनंजय मुंडेंना राजीनामा द्यावा लागला. वाल्मिक कराडसह इतर आरोपींना अटक झाली. एस I T आणि सी I डीने तपास हाती घेतला. मात्र प्रकरण इथं थांबलं नाही. आता सुरेश धस यांनी थेट आपल्या जीवाला धोका असल्याचा दावा करत नवीन वादळ उठवलं आहे. सुरेश धस यांचा आरोप थेट गँगस्टर लॉरेन्स बिष्णोईवर आहे. हा गँगस्टर गेल्या अनेक वर्षापासून भारतातील वेगवेगळ्या जेलमध्ये बंद असला तरी त्याची टोळी आजही सक्रिय आहे. सातशेहून अधिक गुंड त्याच्या हाताखाली काम करतात. खंडणी, सुपारी हत्या, बड्या व्यक्तींना धमकावणे हा त्याचा मुख्य धंदा आहे. लॉरेन्स बिष्णोई हा बिष्णोई समाजाचा कट्टर अनुयायी असून हरणाला देव मानणाऱ्या या समाजासाठी हरणांची शिकार करणारे हे थेट शत्रू असतात. आणि इथूनच सुरू होतो तो एक मोठा डाव, ज्यामध्ये खोक्या उर्फ सतीश भोसलेचं नाव येतं आणि त्याचबरोबर सुरेश धस यांचंही नाव जोडलं जातं. महिनाभरापूर्वी वन विभागाने खोक्या उर्फ सतीश भोसलेच्या घरावर छापा टाकला. त्या छाप्यात हरणांचे सुकलेले मांस, हाडं आणि इतर अवशेष जप्त करण्यात आले. एवढंच नव्हे तर खोक्याने शेकडो हरणांची शिकार केल्याचा आणि त्या अवयवांची तस्करी मेघालयामार्गे चीनमध्ये केल्याचा संशय व्यक्त केला जातोय. विशेष म्हणजे खोक्या हा सुरेश धस यांचा विश्वासू कार्यकर्ता म्हणून ओळखला जातो. त्यामुळे हरणांच्या शिकारीचे धागेदोरे आता सुरेश धस यांच्याशी जोडले जात आहेत आणि त्यामुळेच लॉरेन्स बिष्णोईच्या टोळीमार्फत त्यांची हत्या करण्याचा कट रचला जात असल्याचा गंभीर आरोप केला जातोय. सुरेश धस यांनी या हत्येच्या कटामागे परळीकडून हात असल्याचा संकेत दिला आहे. परळी म्हणजेच धनंजय मुंडे यांचा मतदारसंघ. संतोष देशमुख हत्या प्रकरणात सुरेश धस यांनी थेट धनंजय मुंडेंवर गंभीर आरोप केले होते. त्यामुळे आता हा हत्येचा कट हा राजकीय सूड आहे का, की यात खरंच मोठ्या माफिया गँगचा हात आहे? सुरेश धस लवकरच मुख्यमंत्री एकनाथ शिंदेची भेट घेणार आहेत. अंजली दमानिया म्हणतात पुरावे असतील तर तक्रार करावी. अमोल मिटकरी म्हणतात धस यांनी थेट गृहमंत्र्यांकडे तक्रार द्यावी. तर काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार म्हणतात हे प्रकरण अत्यंत गंभीर आहे.
बीडच्या राजकारणाला आता नवीन गुन्हेगारी टोळ्यांची जोड मिळाली आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरण, खोक्याची हरणांची शिकार, हत्येचा कट आणि त्यामागे गँगस्टर लॉरेन्स बिष्णोईचं नाव येणं, हे सगळं कोणत्याही थ्रिलर चित्रपटाला लाजवेल असं आहे. हा खरंच सुपारी दिल्याचा प्रकार आहे की केवळ राजकीय डाव आहे? याचा तपास आता कोणत्या दिशेने जातो याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलं आहे. तर तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं कमेंट्समध्ये नक्की सांगा. तसेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.